नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. शुक्रवारी महाराष्ट्राच्याच नव्हे तर <clears throat> मेंदूवर उपचार करणाऱ्या आणि करून घेणाऱ्या रुग्णांच्या ह्याच्यात एक काळोख पसरला. कारण विख्यात मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपल्या स्वतःच्याच डोक्यात स्वतःच दोन गोळ्या झाडून घेऊन घेतल्या आणि त्यात त्यांचा प्राण गेला. शिरीष वळसंगकर यांनी हे असं का टोकाचं पाऊल उचललं असावं याबाबत मग उलटसुलट चर्चा आजपर्यंत पण सुरू आहेत आणि सुरू राहतील. कारण माणूस जेवढा चांगला तेवढा त्यानं असं <clears throat> वेगळ्या मार्गानं आपलं जीवन संपवलं की मग चर्चेला फार उधाण येतं. ज्याला काही त्यातलं माहीत पण नसतं तो पण पुढं सरसावून अमुक तमुक असं छातीवर हात बडवत सांगत फिरत असतो आणि आता तसंच घडणार हेही नक्कीच. मात्र इतरांच्या मेंदूत झालेला गुंता अगदी चुटकीसरशी दूर करणाऱ्या शिरीष वळसंगकर यांना त्यांच्या मेंदूत जो गुंता निर्माण झाला तो गुंता त्यांना घेऊनच गेला, तो त्यांना दूर करता का आला नसावा हा प्रश्न मात्र सर्वांना सतावत राहणार, हेही तेवढंच खरं. शुक्रवार दिनांक 18 रोजी मीही माझ्या हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी उमरगा येथील साई मल्टी हॉस्पिटलमध्ये दाखल होतो. त्या दिवशी माझं संपूर्ण एक झाल्यामुळे मलाही डिस्चार्ज मिळणार होता आणि मी ज्या वार्डात होतो आयसीयू, तिथंच एक कर्नाटकातील पाटील नावाचं पण ग्रस्त होते आणि त्यांच्या मेंदूत गाठ असल्याचं स्पष्ट झालं होतं. तेथील ज्या कर्मचाऱ्यांना कन्नड बोलता येत होतं वगैरे त्यांच्याशी पाटील यांचे नातेवाईक स्वतः पाटील यांनी संपर्क साधून मग त्यांनी वळसंगकरांच्या सोलापूर येथील रुग्णालयाचा फोन नंबर वगैरे मिळवून तिथं संपर्क साधला आणि पाटील यांना घेऊन त्यांचे नातेवाईक 5:30-5:30च्या दरम्यान उमरग्याहून सोलापूरकडे रवाना झाले होते आणि मीही 5:30 वाजता उमरग्याहून धाराशिवकडे निघालेलो होतो. माझी अँजिओप्लास्टीची शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर डॉक्टर मठपती यांनी मला घरी जाण्यास परवानगी दिल्यामुळं मीही धाराशिव निघालो होतो. मी धाराशिवच्या घरी पोचतो तोपर्यंत इकडं दूरदर्शनवर डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या डोक्यात गोळ्या घातल्याची बातमी सुरू होत टीव्हीवर सुरू होती आणि खाली लागली त्यात त्यांची प्राणज्योत मालवली असंही स्ट्रीप येत होती. त्यावेळेस मला तो रुग्ण त्यांच्याकडं उपचारासाठी गेलेला रुग्ण पाटील हाही आठवला. शिरीष वळसंगकरांचं 30-40 वर्ष जी मी अनुभवलेलं, मी पाहिलेलं काम ते आठवलं आणि मग असं का घडलं याबद्दलही शंका कुशंका माझ्याही मनात निर्माण झाल्या. पोलिसांनी मनीषा महेश मुसळे माने हिला त्याच दिवशी न्यायालयाच्या परवानगीनं ताब्यात घेतला असून ती डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरली असा तिच्यावर ठपका आहे. तिला न्यायालयानं 3 दिवसाची पोलीस कोठडी दिली असून कदाचित आज परत तिला न्यायालयात हजर केलं जाईल असं दिसतं. मात्र हे तसं म्हणावं तसं प्रकरण सहज सोपं आणि लागलीच गुंता सुटेल असं नाही, हेही तेवढंच खरं. याला कौटुंबिक किनार पण आहे, व्यावसायिक किनार पण आहे आणि आपण कसे वेगळे आहोत असं जी मनात लोक मानवाच्या हे असतं त्याचीही एक वेगळी किनार या प्रकरणात असणार आहे आणि त्यामुळं हा गुंता सोडवण्याचं काम कठीण असं काम पोलिसांसमोर असणार आहे. त्यामुळं झालं गेलं आता. डॉक्टर शिरीष वळसंगकर गेले, त्यांनी स्वतःसाठी 20-22 वर्षापूर्वी खरेदी केलेल्या पिस्तूलमधूनच स्वतःवरच गोळी झाडून घेतली आहे.
कारणं काही असतील त्याला. मग कोणी म्हणतं त्यांना त्या त्या एकूण त्यांचं जे सात रस्त्यावरचं मोठं नामांकित असं वळसंगकर हॉस्पिटल आहे, ते त्यावरून त्यांना बेदखल करण्यात आलं होतं वगैरे अशीही चर्चा आहे. आणि तसं असेल तर ते त्यांच्या मनाला फारच लागलं असणार, कारण ज्यांनी हे रोपटं लावलं, रुजवलं, वाढवलं, त्याचं वटवृक्षात रूपांतर केलं, ते त्यानंच शेवटी त्याची सावली घेऊ नये असं कुठं लिहिलेलं नसतं ते, पण ते कुणीतरी घडवून आणतं. आणि साहजिकच त्याचा जो मनस्ताप होतो, ते जे होतं, त्यामुळंच शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्येचं, स्वतःवर गोळी घालून घेण्याचं टोकाचं पाऊल उचललं असणार, हे मात्र नक्की. ती सुसाईड नोट हे ना एक कारण असू शकतं एवढंच. असो, डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलची अपेक्षा. प्रत्येक क्षेत्रात अगदी पोटतिडकीनं काम करणारी माणसं असतात. मग ते त्यात स्वतःचा फायदा किंवा आपल्याला यातून काय याचा कधी विचार करत नाही आणि आपलं ध्येय एकच ध्येय ठरवून का पुढं चलत राहत असतात. पत्रकारितेत पण अशी असंख्य लोकं होती, आहेत, पुढं होतील की नाही, काही होतील पण आता पूर्वीच्या याप्रमाणे त्यांची संख्या असेल असं वाटत नाही. बार्शी येथील Raja Mane हा एक गिरणी कामगारांचा मुलगा, परंतु शिक्षणानं आणि पत्रकारितेत आल्यामुळं Raja Manenना जगाचे सर्व कंगोरे धुंडाळता आले आणि त्यातून मग वास्तव जीवन काय आहे, दिखावा काय असतो याचाही त्यांनी अभ्यास केला. आता Raja Mane मुंबईत असतात. मुंबईत राहून ते डिजिटल मीडिया आणि एकंदरीत पत्रकारिता क्षेत्रात आजही काम कार्यरत असतात आणि जे खऱ्या अर्थानं हाडाचे पत्रकार आहेत, पत्रकारितेसाठी ज्यांनी आपलं आयुष्य झिजवलं आहे, आमच्यासाठी काहीतरी वेगळं करण्याची त्यांच्यात सतत उर्मी असते आणि त्यातूनच मुंबईत असल्यामुळं आणि कोल्हापूरमध्ये त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं असल्यामुळं विद्यमान महायुतीतील मंत्री, माजी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांचा आणि त्यांचा चांगले संबंध आहेत. आणि मग चंद्रकांत पाटलांनी त्यांना एक कल्पना दिली आणि त्यातूनच मग आता त्यांनी एक हे स्थापन केलं असून, प्रतिबिंब प्रतिष्ठान हे त्यांनी स्थापन केलं असून त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पत्रकारितेसाठी आपलं शरीर झिजवलेल्या, झिजवत असलेल्या आणि पत्रकारिता आहे अशी मृत आहे असं समजून काम करणाऱ्या पत्रकारांच्या कुटुंबासाठी, त्या पत्रकारांसाठी या प्रतिष्ठानच्या मार्फत मदत, त्यांचा जीवन उंचावण्यासाठी काहीतरी वेगळं करण्याचं Raja Mane आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं ही आहे. त्यांच्या नवीन उपक्रमास हार्दिक शुभेच्छा. निव्वळ राजकारणच नाही तर समाजकारण पण आपण करावं या हेतूनं लोकमंगल प्रतिष्ठान गेल्या एका दशकापेक्षा जास्त काळापासून काम करत आहे. सोलापूर जिल्ह्यातील माजी मंत्री, विद्यमान आमदार सुभाषबापू देशमुख, त्यांचे चिरंजीव रोहन देशमुख आणि त्यांचं लोकमंगल प्रतिष्ठान आणि तो परिवार दरवर्षी सोलापूर आणि धाराशिव येथे सामूहिक विवाह सोहळे आयोजित करत असतात. आणि या सामूहिक विवाह सोहळ्यात ज्यांची ऐपतच विवाह करण्याची नाही अशांना मदत म्हणून मग ते त्यांच्या ह्या उपक्रमात विविध जाती जमातीतील विवाह तरुण तरुणींचे विवाह लावून देण्याचं काम करतात. गेल्या 20 एप्रिल रोजी धाराशिव शहरातील छायादीप मंगल कार्यालय याच्या प्रांगणात असाच लोकमंगल प्रतिष्ठानतर्फे सामूहिक विवाह सोहळा पार पडला. यात जवळपास 23 जोडप्यांचे मंगल विवाह इथं पार पडले. या विवाह समारंभास लोकमंगल प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा आमदार सुभाषबापू देशमुख, रोहन देशमुख, सुधीर सस्ते, लोकमंगल प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते आणि मोठ्या संख्येनं लोकांनी या सामूहिक विवाह सोहळ्याला हजेरी लावली होती. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.